इथे भात घेतला आहे, भातावर टाकलं मिरकुट, पापड, लोणचं. नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं Ubhale kitchen आणि व्लॉगमध्ये. तर आज बनवणार आहे आपण विस्मरणात गेलेला एक पदार्थ जो आपण भातासोबतही खाऊ शकतो, ऑप्शन म्हणून आपल्याला पर्याय असतो हा. तर इथे सगळ्यात पहिले पोहे, तुरीची डाळ, उडदाची डाळ, जिरं, मिरे घेतले काळे, सुंठ घेतली आहे, धने, अख्खे धने घेतले, इथे हिंग घेतला आहे आणि सुंठ, आणि इथे खडे मीठ घेतलेलं आहे त्यामध्ये टाकायला. आता हे जे सगळे पदार्थ घेतलेले हे मिरकुटसाठी घेतलेले आहे, म्हणजे सगळ्या डाळी वगैरे असतात, तर त्यामुळे आपण हे भातावर घेऊन अगदी सहजपणे तेल वगैरे टाकून खाऊ शकतो आणि छान लागतं गरम भातासोबत खायलाही. तर सगळ्यात पहिले आपल्याला इथे सगळे पदार्थ भाजून घे घेतले किंवा घ्यायचे. चणा डाळ घेतली सगळ्यात पहिले भाजून घ्यायची, त्यानंतर सगळे पदार्थ इथे भाजून घ्यायचे. यानंतर तूर डाळ भाजून घेतली होती, नंतर मग उडीद डाळ घेतली इथे काळी. जर आपल्याला नाही पाहिजे तर आपण इथे पांढरी उडीद डाळही वापरू शकतो. तर इथे तूर डाळ आणि चणा डाळ भाजून झालेली आहे, उडीद डाळ आणि त्यामध्येच धने घालून घेतले, जिरं आणि यानंतर थोडीशी शोप घातली होती यामध्ये. शोप अगदी थोडी घालायची, एकदम जास्त नको आहे, एक चमचाभर आपण घालू शकतो. काळे मिरेही ते भाजून घेतले होते, उडदाच्या डाळीसोबतच सगळं मिक्स भाजून घेतलेलं आहे. पहिले डाळ भाजून घेतली होती, नंतर यामध्येच पोहे घालून पोहे थोडेसे हलकेसे गरम केले फक्त, म्हणजे दळून आणायला व्यवस्थित होतील म्हणून. आणि आता हे सगळे पदार्थ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. सुंठ घालून घेतली त्यामध्येच. आता सगळं खमंग असं भाजून घेतलेलं आहे इथे. आणि यानंतर मग हे थंड करून घ्यायचं आहे आणि मग आपण इथे गिरणीमधून हे दळून आणू शकतो. आणि असा पदार्थ आहे की लहान मुलांनाही आपण देऊ शकतो, एक पौष्टिक म्हणून हा पदार्थ चांगला आहे खायलाही. इथे यामध्ये मीठ आणि हिंग घालून घेतलेलं आहे, म्हणजे दळून आणलं की आपल्याला फक्त इथे भातावर घेऊन आपण हे खाऊ शकतो गरम गरम, किंवा भाकरीसोबत, भाकरीवरही आपण तेल टाकून हे घेऊ शकतो. पहिले आपण जसं मीठ भाकरी वगैरे द्यायचो मुलांना, तसं हे आपण भाकरीवरही गरम भाकरीवर देऊ शकतो. आजकाल मुलांना जास्तीत जास्त बाहेरचेच पदार्थ आवडतात, त्यामुळे हा आपण घरची रेसिपी म्हणा, घरचा पदार्थ किंवा पारंपरिक पदार्थ असा आपण ट्राय करू शकतो देण्यासाठी. तर आपण हे भाजून व्यवस्थित थंड झाल्यावर गिरणीमधून असं अगदी बारीक असं दळून आणायचं आहे. आता हे गिरणीमधून दळून आणलेलं आहे, एकदम बारीक असं झालेलं आहे. आणि इथे गरम भात घ्यायचा आहे, एकदम वाफाळता भात घ्यायचा आहे. त्यावर आपण हे एक चमचा दोन चमचे आपल्या आवडीनुसार जसं पाहिजे तसं टाकू शकतो, कारण यामध्ये मीठ वगैरे टाकलेलं आहे. फक्त आपल्याला हे घ्यायचं आहे, तेल टाकायचं आणि खायचं आहे. सोबत तोंडी लावायला लोणचं पापड आपण घेऊ शकतो आणि छान लागतं गरम भातासोबत खायला. नक्की ट्राय करा पदार्थ. आणि अगदीच आपली पारंपरिक रेसिपी जुन्या काळात किंवा पूर्वीच्या याच्यामध्ये करायचे हे आणि खायचे मुलं, बाहेरचं काही ऑप्शनच नव्हतं खायला कोणाला, त्यामुळे हे घरचेच पदार्थ खाऊन मुलं पोट भरायचे, मीठ भाकरी किंवा हे असे पदार्थ. तर कसा वाटला आजचा पदार्थ किंवा रेसिपी नक्की कळवा आणि thank you. Shri Swami Samarth. असंच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.